सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात खुनातील आरोपींनी जेलमधून सुटल्यानंतर दहशत निर्माण करण्यासाठी काढलेली मिरवणूक आता त्यांच्याच अंगलट आली आहे. कारण हा संपूर्ण प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि पोलीस प्रशासनानं त्याची गंभीर दखल घेत आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटलेला अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या याच्या समर्थनार्थ प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह 15 ते 20 जणांनी धारदार शस्त्रे मिरवत चारचाकी आणि दुचाकी वाहनांतून दहशत निर्माण केली आहे. रस्त्यानं जाणाऱ्या सामान्य नागरिकांना आणि वाहनांना अडवून अंगावर धावून दहशत माजवली गेली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल होताच नाशिक रोड पोलिसांनी आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय आणि थेट पोलीस ठाण्यातून बिटको पॉईंटपर्यंत आरोपींची धिंड काढली आहे. शहरामध्ये सातत्यानं वाढणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं, पण या कारवाईतून पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम आहे आणि नागरिकांमध्ये निर्माण झालेली दहशत मोडून काढण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.